नमस्कार, द एन्काउंटरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीला आता केवळ 2 दिवस उरलेले आहेत आणि या निवडणुकीच्या पूर्वी नेमकं राज्यातलं चित्र कसं आहे हे आज आपण प्रशांतशी बोलणार आहोत. आपल्याला माहिती आहे की प्रशांतचा दिल्लीचा मोठा अनुभव आहे आणि प्रशांत सध्या महाराष्ट्रात फिरतो पण आहे. प्रशांत, नमस्कार.
नमस्कार.
प्रशांत, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये यापूर्वी फिरलाय आणि त्याही पूर्वी तुम्ही ठिकठिकाणी लोकांशी पण बोललाय आणि आता पश्चिम महाराष्ट्राचा एक मोठा दौरा तुम्ही केलेला आहे.
हं, हं. हो. हं, हं.
मुलाखत सुरू करताना आपण असं बघूयात की ओव्हरऑल चित्र तुम्हाला काय दिसतंय?
खरं तर या निवडणुकीमध्ये 3 C मला आत्ता दिसत आहेत. एकतर कॅश, क्रॉप आणि कास्ट. म्हणजे कॅश म्हणजे आता लाभार्थी योजनांची जी चर्चा सुरू झाली, विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अचानकपणे सगळे लाडके भाऊ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि मीच कसा लाडका भाऊ हे सांगण्यासाठीची स्पर्धासुद्धा आपण खूप जिगरीनं चालू आहे हे आपण बघितलं. त्यामुळं त्याचा इफेक्ट नेमका कसा होतोय त्या लाभार्थी योजनांचा हे आपल्याला बघावं लागेल आणि त्याचं जी दखल आहे ती दोन्हीही आघाड्यांनी घेतलेली आहे. म्हणजे एकीकडे लाडकी बहीण आहे तर दुसरीकडे महालक्ष्मी योजना, त्यामुळं ते एक आहे. दुसरं म्हणजे क्रॉप, ज्याची फारशी चर्चा जी आहे ती मीडियामध्ये होत नाही आहे किंवा तो वर्ग जो आहे तो फारसा उघडपणे बोलताना पण आपल्याला दिसत नाही आहे आणि ज्याचा इफेक्ट आपण लोकसभेच्या वेळी बघितलेला होता की उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपचं एरवी राजकीयदृष्ट्या चांगलं वर्चस्व असून सुद्धा त्यांना चांगल्या जागा गमवाव्या लागल्या, कांद्यामुळं तो फटका बसला.
कांद्यामुळे. बरोबर.
आता soyabin आणि कापसाचा जो शेतकरी आहे तो खूप नाराज आहे, कारण ज्या गोष्टी त्याला सांगितल्या गेलेल्या होत्या हमी भावाच्या आणि ज्या 10 वर्षापासून सांगितल्या जात आहेत, 2014 पासून आंदोलनं होत होती, जे आंदोलन करत होते ते आज सत्तेत आहेत, पण शेतकऱ्यांना भाव काही मिळालेला नाही. त्यामुळं हा क्रॉपचा इश्यू जो आहे तो कसा रिफ्लेक्ट होतोय ते बघावं लागेल. आणि तिसरा मुद्दा साहजिकच कास्टचा आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन आपण गेल्या 2 वर्षापासून बघतोय, सप्टेंबर 2023 पासून, त्याचा नेमका कसा इफेक्ट होतोय आणि हा जो अनरेस्ट आहे तो नेमका कुणाच्या विरोधात जाईल. मराठवाडा हे त्याचं केंद्र आहे, पण इतर सुद्धा ठिकाणी त्याचा थोडा बहुत फटका जो आहे तो बसू शकतो. त्यामुळं हे जे 3 C आहेत, कॅश, क्रॉप आणि कास्ट, याच्या भोवती ही निवडणूक फिरताना दिसते. आणि त्यातही एखादा अनरेस्ट जो आहे तो जर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रिफ्लेक्ट होणार असेल तर इतर 2 मुद्दे त्याला कसे काउंटर करतायत किंवा ते थोडेसे न्यूट्रल होऊ शकतायत का, याच्यावरती या सगळ्या निवडणुकीचा परिणाम जो आहे तुम्हाला होताना दिसतोय. आणि त्यातही महाराष्ट्राची ही निवडणूक एकतर पहिल्यांदाच आपण बघतोय की 3 पक्ष एका बाजूला आहेत, अशा दोन आघाड्या एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे पहिल्यांदाच घडतंय आणि त्यातही दोन पक्ष प्रादेशिक पक्षांची शकलं झालेली आहेत.
हो हो हो.
त्यांचा मतदार नेमका कुणाच्या बाजूने आहे, त्यांची जी वोट बँक आहे ती नेमकी कुणाच्या बाजूनं किती टक्क्यामध्ये राहत आहेत, याच्यावरती हे सगळं चित्र असणार आहे. आणि राजकीय विश्लेषकांसाठी, अभ्यासकांसाठी सुद्धा खूप अवघड निवडणूक आहे, कारण असं कधी चित्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हतं. त्यामुळं काय होईल हे सांगणं खरं तर खूप अवघड आहे. काय दिसतंय काय नाही दिसलं याच्याबद्दल आपण बोलू शकतो, पण खरोखर काय होईल याचा अंदाज वर्तवणं हे खूप या निवडणुकीमध्ये अवघड आहे.
या ज्या सगळ्या कल्याणकारी योजना मगाशी आपण बोललो, तर त्या योजनांचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसा फायदा झालेला दिसतोय युतीला, की नेमकं ते त्याचा काही फारसा उपयोग झालेला दिसत नाहीये?
नाही, लाडकी बहीणचा जो इफेक्ट आहे तो, आणि आपण गेल्या काही निवडणुकांमध्ये पण हे बघितलंय की महिला मतदार जो आहे तो खूप निर्णायक ठरतो.
हो हो
अनेक वेळा म्हणजे पॉलिटिकल क्लासमध्ये जे मुद्दे असतात चर्चेमध्ये ते महिलांच्यामध्ये असतातच असे नाही, त्या काही गोष्टी वेगळ्या पद्धतीनं बघतात. म्हणजे आता आपण मध्य प्रदेशमध्ये या योजनेची खूप चर्चा झाली की मध्य प्रदेशमध्ये सगळे असे म्हणत होते की काँग्रेसचं सरकार आता बहुधा येत आहे, पण तिथं या योजनेला एक श्रेय दिलं जातं की ते काउंटर करण्यामध्ये भाजप तिथं यशस्वी झाली.
हो हो हो.
महाराष्ट्राच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मुळामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या आत्तापर्यंत जवळपास 7,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि ही रक्कम काही कमी नाही आहे.
बरोबर.
एका घरामध्ये केवळ एकच लाभार्थी आहे असं पण नाही आहे, काही घरामध्ये दोन दोन आहेत, काही घरामध्ये तीन असू शकतील.
असंही नाही आहे. हो.
त्यामुळं 15,000 रुपये जर एखाद्या घरामध्ये आलेले आहेत तर साहजिक आहे की म्हणजे आपण शेवटी एक वर्ग जो असतो की जो बुद्धिजीवी असतो तो वेगळ्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे बघतोय, पण ज्या लोकांना हे पैसे मिळालेले आहेत त्यांच्यासाठी याचं महत्त्व काय आहे.
हम्म.
दुसरीकडे हे पण आहे की जर आता आपण soyabin शेतकऱ्याचा मुद्दा म्हणतोय, soyabin ला मुळात भावच नाही आहे आणि जो भाव खरं तर 7,500-8,000पर्यंत तरी किमान जायला पाहिजे होता तो 4,500पर्यंत आलेला असेल तर ऑलरेडी तुम्ही पैसे आमचे काढून घेतलेले आहेत आणि त्यामुळे या पैशांनी समाधान होणार आहे की नाही.
मुद्दा हां.
आता लाडकी बहीण म्हणजे मी स्वतः काही अनुभव घेतलेले आहेत आणि काही महिलांच्याबद्दल असं बघितलं की ज्या क्षणी त्यांचे फॉर्म भरायला येणार होते त्यावेळी त्यांनी आपली सगळी कामं अक्षरशः टाकून की आमचे ते फॉर्म भरायला कोणीतरी येतंय असं म्हणून ते धावत पळत तिथं जाऊन आपली नोंदणी करून आलेले आहेत.
हम्म.
आणि हा मतदार जो आहे तो कशा पद्धतीनं रिॲक्ट होतोय हे बघावं लागेल. एकतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण हे बघितलं की शरद पवारांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे, काँग्रेसची सुद्धा तिथं जमीन आहे, शिवसेना kolhapur मध्ये आहे किंवा पुण्यासारख्या ठिकाणी काही त्यांचं थोडंफार अस्तित्व आहे.
अशा वेळी हे लाडक्या बहिणीचं काउंट म्हणजे नॅरेटिव्ह जे आहे, ज्याला आता हल्ली नॅरेटिव्ह हा शब्द खूप लोकप्रिय झालेला आहे, तर ते कशा पद्धतीने पोहोचतंय हे बघावं लागेल.
हम्म, हम्म. हो हो.
मला जे दिसतंय की हे प्रेडिक्ट करणं खूप अवघड आहे की महिला मतदार नेमका कसा रिॲक्ट करेल, पण तो जो घटक आहे तो दोघांनीही दुर्लक्षित केलेला नाही आहे. मला तर एक असं वाटतं की लाडकी बहीण योजना आल्यानंतर साहजिक आहे की अशा योजनावरती टीका केलेलं कोणाला फारसं आवडत नाही. एखाद्याला पैसे मिळत आहेत तर ते नाही मिळत म्हणून कोणी बोललं की मग थोडंसं ते राजकीयदृष्ट्या अडचणीचं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण या योजनेला एक काउंटर रणनीती म्हणून तरी किमान महाविकास आघाडीनं काही गोष्टी करायला पाहिजे होत्या. जो वोटर या योजनेमुळे आकर्षित होतोय त्यांना ॲड्रेस करण्यासाठी काही महिलांचे मेळावे तरी किमान घ्यायला पाहिजे होते. आता जर आपण जाहीरनामे बघितले तर दोन्ही जाहीरनाम्यांच्यामध्ये एक आश्वासन दिलं गेलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो महायुती वाढवून 2100 रुपये करणार आहे.
हो.
इकडं महाविकास आघाडी म्हणते की आम्ही 3000 रुपये देऊ.
3,000, 3,000, हो.
त्यामुळं निकाल काहीही आला तरी किमान 2100 रुपये तर मिळणार आहेत महिलांना, हे स्पष्ट आहे.
हम्म,
आता त्याच्याशिवाय काही चांगले मुद्दे महाविकास आघाडीकडं जाहीरनाम्यामध्ये तरी दिसत आहेत. म्हणजे विशेषतः जी गर्भाशयाच्या कॅन्सरबद्दलची लस आहे तर ती आम्ही मोफत देऊ, हे एक महत्त्वाचं काम त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिसतंय.
हम्म.
पण ते लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे का? आपण जर हां म्हणजे शेवटी कसं आहे की एक लेवल प्लेईंग फील्ड कुठल्याही निवडणुकीमध्ये असणं अपेक्षित असतं.
हां.
जाहिरातीचा मारा आपण बघतोय की महायुतीच्या बाजूनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय.
हो हो.
म्हणजे त्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातल्या असतील, पेपरमधल्या असतील, सगळीकडनं त्यांचा मारा जाहिरातींचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. महाविकास आघाडी तेवढी त्या दृष्टीनं सक्षम आपल्याला दिसलेली नाही आहे. त्यामुळं लाडकी बहीण योजना आणि त्याच्यातही असं आहे की जो ती योजना राबवतोय त्याची ती योजना, असं काही ठिकाणी चित्र आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे काही ठिकाणी आम्ही विचारत होतो की हे पैसे जे येत आहेत ते नेमकं तुम्हाला कोण देतंय, तर काही ठिकाणी महिलांनी अशा आमदारांची नावं घेतलेली आहेत की जे सत्तेतले पक्ष नाही आहेत, जे म्हणजे दुसऱ्या बाजूचे आमदार आहेत.
हम्म. हम्म. आमदार आहे.
कारण महिलांसाठी कसं आहे की त्यांचा फॉर्म कोण भरतंय, त्या योजना कोण त्यांच्यापर्यंत पोहोचवतंय, ही गोष्ट त्यांच्या लक्षात राहते. त्यामुळं ही योजना त्या त्या मतदारसंघामध्ये ज्यानं प्रभावीपणे राबवली, ज्यानं ती उत्कृष्ट त्याचं नियोजन करून ते फॉर्म भरून घेतले, त्याला याचा फायदा होण्याची जास्त शक्यता आहे.
आपण असं बघतो की पश्चिम महाराष्ट्र हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेषतः आता शरद पवारांचे जास्त प्रभाव क्षेत्र म्हणून मानलं गेलेलं आहे. आणि पूर्वी असं म्हटलं जात होतं की तिकडे भाजप शरद पवारांना आव्हान देण्यासाठी येईल का काय, पण आता असं चित्र दिसतं की तिकडे शरद पवार विरुद्ध ajitpawar अशीच लढाई पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर होताना दिसते. तर या लढाईकडे तुम्ही कसं पाहता?
हं, हं.
नाही, म्हणजे भाजपचा जो आकडा आहे 2014चा 122 आणि नंतरचा 105, त्याच्यातले जर आपण मूळ भाजप शोधायला गेलो तर ते पुन्हा साधारणपणे 50 ते 60च्या आसपासच येतील.
हो हो.
पश्चिम महाराष्ट्रातली ही जी काही भाजपची वाढ होती तर ती वाढ नसून सूज होती का, हे म्हणजे त्याचा विचार करावा लागेल. त्यातही आपण बघितलं की पश्चिम महाराष्ट्रातले दोन नेते, एकतर समरजित सिंग घाटगे आणि हर्षवर्धन पाटील, जे भाजपमध्ये आलेले होते ते परत फिरले आणि शरद पवार यांच्याकडे गेले.
हर्षवर्धन.
त्यामुळं जे लोक आशेनं भाजपकडे आलेले होते त्यांना या 5 वर्षामध्ये काही मिळू शकलं नाही. खरं तर भाजपने ते द्यायला पाहिजे होतं, ते देऊ पण शकले असते, सत्ता त्यांची आहे, पण राजकीय परिस्थितीच अशी बनलेली होती की जे लोक त्यांच्याकडे आशेने येत आहे त्यांच्यासाठी सुद्धा ते फारसं काही करू शकले नाही. त्यामुळं एक झालेलं होतं की आपण भाजपमध्ये जाऊन नेमकं काय मिळवलं हा प्रश्न अनेकांच्या मनात आला.
हो.
दुसरीकडे बऱ्याच ठिकाणी काही इंटरेस्टिंग गोष्टी घडल्या. म्हणजे आता समजा अकलूजमध्ये मोहिते पाटील भाजपकडे येत आहेत, तर इतके वर्ष ज्या लोकांनी मोहिते पाटलांच्या विरोधात संघर्ष केला, ज्या लोकांच्या विरोधात त्यांचं राजकारण आहे, ते लोक पण नंतर भाजपमध्ये आले.
हम्म. हम्म.
satara मध्ये आपण बघितलं की शिवेंद्रराजे भोसले आधी आले भाजपकडं, पाठोपाठ उदयनराजे भोसले पण भाजपकडे आले. असे अनेक उदाहरण आपल्याला सांगता येतील की ज्या लोकांचं ग्राउंडवरचं राजकारण एकमेकांच्या विरोधात आहे ते सगळे एका बाजूला जाऊन बसले. त्यामुळं शेवटी पॉलिटिकल व्हॅक्यूम तर एका बाजूला तयार होत असतोच, आणि त्यामुळं मग नंतर अपरिहार्यतेमुळं असेल किंवा इतर काही कारणामुळं नंतर वेगवेगळी इक्वेशन जी आहे ती अनेक मतदारसंघामध्ये तयार झालेली आहेत. आता राहिला प्रश्न की sharadpawar विरुद्ध ajitpawar, इतक्या वर्षांपासून बारामती जिंकण्याची भाषा भाजपचे लोक करत होते.
हम्म.
म्हणजे त्यांचे केंद्रीय मंत्री यायचे बारामतीमध्ये, दौरे होत होते, निर्मला सीतारामनपासून अनेक केंद्रीय मंत्री बारामतीमध्ये दौरे करत होते.
हो हो.
पण शेवटी झालं काय, पुन्हा अजित पवारांना आपल्या बाजूला घेतल्यानंतर तिथं भाजपचा उमेदवारच शिल्लक राहिला नाही.
उमेदवार.
पुन्हा ही लढाई जी आहे ती पवार विरुद्ध पवारच झाली. कदाचित भाजपचा हेतू हा पण आहे की आपण जे काम करू शकलो नाही थेटपणे ते आता अजित पवारांच्या माध्यमातून करायचं. म्हणजे पवार हा जो राजकारणातला ब्रँड आहे तो जर कमी करायचा असेल, त्याची व्हॅल्यू कमी करायची, तर ती आपण कमी करू शकलो नाही तर किमान अजितदादा विरुद्ध शरद पवार अशी लढाई करून करायचा. लोकसभेला तो करण्याचा प्रयत्न भाजपने केला पण तो काही यशस्वी नाही झाला. आता विधानसभेला काय होतंय ते आपण बघूयात. पण एक प्रकारे याच दोघांची लढाई लावून म्हणजे होतंय काय की पुन्हा घराण्यातले सगळे मुद्दे चर्चेला येत आहेत.
हम्म.
ज्या गोष्टी एरवी कोणी बोलू शकलं नसतं तेच दोघे एकमेकांच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. याच्यातून नाही म्हटलं तरी एक तो ब्रँडचं खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. पण ही गोष्ट जी आहे ती भाजपच्या अंगलट येईल का हे आपल्याला निकालातनं कळेल. उद्या जर बारामतीचा रिझल्ट काही वेगळा आलाच, चमत्कार काही घडलाच, तो होईल का नाही ही पुढची गोष्ट.
हम्म.
पण खरोखर असं काही झालं तर मग या सगळ्याचा फटका जो आहे तो पुन्हा भाजपच्या मूळ राजकारणाला जो आहे तो बसू शकतो. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक दिसतंय की शरद पवारांच्या सभा गेल्या 2-3 दिवसांपासून खूप इलेक्ट्रिफाईंग अशा पद्धतीच्या होत आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे गद्दार हा शब्द इतक्या दिवसापासून त्यांनी उच्चारलेला नव्हता.
त्यांनी कधीच उच्चारला नव्हता.
हा, म्हणजे ठाकरे बोलताना आपण अनेक वेळा बघितलेलं होतं, पण पवार बोलत नव्हते आणि पहिल्यांदा त्यांनी तो शब्द उच्चारला आंबेगावमध्ये.
हो. हम्म.
हा शब्द उच्चारण्यासाठीचं त्यांनी निवडलेलं ठिकाण, ती वेळ आणि समोरचा माणूस, हे सगळंच खूप इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
म्हणजे ज्या मावळामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची स्थापना झाली तिथले सगळे लोक समोर आहेत आणि ती एक जी पांढरी टोपी सदैव त्या लोकांच्या डोक्यावरती असते, जो एक वेगळ्या पद्धतीचा वर्ग आहे, तो सगळा क्राऊड समोर आहे.
हम्म. हो हो.
आणि त्यावेळी पवार म्हणतात की गद्दारांना माफ करायचं नसतं, गद्दारांना शिक्षा करायची असते. आणि त्याच्यानंतर क्राऊडचा येणारा रिस्पॉन्स जो आहे तो आपण बघितला कशा पद्धतीचा आहे.
हम्म.
सो शिवाय ते हे बोलले वळसे पाटलांच्या विरोधात की ज्यांनी शरद पवारांचे PA म्हणून काम केलेलं आहे इतकी वर्ष, तिथं सुरुवात झाली.
काम केलं. हो
आणि तिथून नंतर आपण बघतोय की ज्यावेळी शरद पवारांचा मोर्चा पश्चिम महाराष्ट्राकडे वळाला त्याच्यानंतर त्यांच्या सभा ज्या आहेत त्या खूप वेगळ्या पद्धतीनं होतात. त्यामुळं हा एक वेगळा अंडरकरंट आहे का की जो आपल्याला खरोखर अजून दिसत नाहीये, तो कशा पद्धतीनं रिफ्लेक्ट होतोय. आता 2 दिवस आम्ही बारामतीमध्ये होतो, तर तिथं पण सुरुवातीला मी जेव्हा पहिल्यांदा गेलो, निवडणूक जाहीर झाली तेव्हा माझंही मत असं होतं की ajitpawar कसे पडतील, लोकसभेला दिलं समजा ताईंना मत, विधानसभेला तरी दादांनाच लोक मत देतील आणि ajitpawar काही पडणार नाहीत.
हो.
पण आता काल परवा बारामतीमध्ये फिरून आल्यानंतर मी या मतापर्यंत आलेलो आहे की कदाचित दादा पण पडू शकतील का, म्हणजे किमान हा प्रश्न मनात येणं इथपर्यंत चित्र जे आहे ते आता या निवडणुकीमध्ये दिसतंय.
इथपर्यंत. हां.
त्यामुळं काय होतंय हे आपल्याला <laughs> बघावं लागेल.
मला एक याचला जोडूनच असा एक प्रश्न विचारायचा आहे की बंडखोरीचा कितपत परिणाम होताना दिसतो या सगळ्या याच्यामध्ये
बरं, म्हणजे सगळ्याच पक्षामध्ये झालेली बंडखोरी.
सगळ्याच पक्षांना? कारण स्पष्टपणे दोन आघाड्या जरी एकमेकांच्या समोर असल्या तरी बंडखोर पण आहेत आणि जर त्यामध्ये जर डिवायडेशन झालं तर मतांची जिंकून येण्याची हे पण कमी होते आकडेवारी. पण बंडखोर कितपत परिणाम करतील या सगळ्यांवर?
आता 1995ला आपण बघितलेलं होतं की जवळपास 42-43 अपक्ष निवडून आलेले होते आणि एक प्रकारे अपक्षांचंच ते सरकार होतं, कारण त्यांना मंत्रिपद पण खूप मिळालेली होती.
हो. हम्म.
हर्षवर्धन पाटील, रामराजे निंबाळकर, अनिल देशमुख सगळे अपक्ष म्हणून निवडून आलेले होते.
सगळेच होते.
आता यावेळी ज्यावेळी दोन आघाड्यांमध्ये लढत आहे त्यावेळी एक दिसतं की तीन तीन पक्ष जर एका ठिकाणी एकत्रित आलेत तर त्या त्या पक्षामध्ये इतकी वर्ष तयारी करणारे लोक नेमकं काय करणार. म्हणजे जर भाजपला तिकीट मिळालंय तर तिथं ajitpawar आणि एकनाथ शिंदेचे लोक, अर्थात एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये हा फार प्रॉब्लेम येणार नाही कारण ते युतीमध्ये याच्या आधी लढत आलेले आहेत, पण दादांच्या बाबतीत तो प्रॉब्लेम होऊ शकतो. तोच प्रॉब्लेम इकडे काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी होऊ शकतो.
हम्म, हम्म.
आता ही लढाई जी आहे ती मुळामध्ये ज्यावेळी दोन प्रादेशिक पक्षांची शकलं झालेली आहेत आणि गद्दारी वगैरे सारखे जे शब्द महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण इतक्या दिवसांपासून ऐकतोय त्याच्यानंतर होणारी लढाई आहे.
हां.
त्यामुळं अपक्षांना या सगळ्यामध्ये एक स्पेस किती मिळते हे बघावं लागेल. तिकीट वाटपामध्ये आपण बघितलं की काही ठिकाणी सोय म्हणून सुद्धा अपक्ष उभे राहिलेले आहेत. म्हणजे पाटणचं जर आपण उदाहरण घेतलं तर सत्यजित पाटणकर जे खरं तर राष्ट्रवादी sharadpawar गटाकडनं लढायला पाहिजे होते ते तिथं अपक्ष लढत आहेत, कारण ती जागा इतक्या दिवसापासून शिवसेनेकडे असायची आणि शिवसेनेने तिथं मग ते हर्षद कदम म्हणून आहेत त्यांना तिथं उमेदवारी दिली आहे. सांगोल्यामध्ये परत तेच उदाहरण आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. रामटेकमध्ये आपण बघतोय की ती जागा काँग्रेसला खूप म्हणजे अगदी आग्रहानं हवी होती.
हम्म.
रामटेक आहे, इतर उदाहरणं आहेत बरेच. मला वाटतं याज्ञवल्क्य जिचकार ते पण अपक्ष लढत आहेत.
हम्म.
या सगळ्या मतदारसंघामध्ये नेमकं काय होतंय, कारण जर सत्ता आली तर या बंडखोरांची भूमिका सुद्धा खूप महत्त्वाची राहणार आहे. काही लोकांनी कदाचित त्यामुळे सुद्धा अपक्ष लढण्याचा मार्ग निवडलेला आहे.
हो हो.
म्हणजे माढामध्ये सुद्धा आपण बघतोय की जे शिंदे आहेत ते अपक्ष लढत आहेत यावेळी. तर पुढची जी सिच्युएशन असणार आहे ती खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्या दृष्टीने सुद्धा काही लोकांनी स्वतःहून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण मतदार या सगळ्यामध्ये नेमकं काय करतील, कारण दोन आघाड्यांचं इतकं संघर्षाचं राजकारण ज्यावेळी सुरू आहे त्यावेळी हा निकाल लावणं, एकदा सोक्षमोक्ष करणं हे सुद्धा एक प्राथमिकता असते. आणि ते मुद्दे ज्यावेळी प्रचारामध्ये हवी असतात त्यावेळी अपक्षांच्याकडे किती लक्ष जातंय, ज्या ठिकाणी खरोखर स्थानिक लेवलला तुल्यबळ आहेत त्यांचं त्यांचं एक इक्वेशन त्या ठिकाणी आहे, तिथं कदाचित अपक्ष निवडून येतील.
हम्म हम्म.
पण मला वाटतंय 12-13 मागच्या वेळीच होते अपक्ष, त्याच्या आधीसुद्धा हीच संख्या राहिलेली आहे. त्याच्या पुढं जर हा आकडा गेला, म्हणजे अगदी 15 ते 20च्या पुढं जर आकडा गेला तर अपक्षांची भूमिका निर्णायक राहील, नाहीतर मग फार महत्त्व जे आहे ते अपक्षांना राहणार नाही. मला तर इंटरेस्टिंग वाटतं की अपक्षांच्या पेक्षा सुद्धा जे निवडून येणार नाहीत पण ज्यांना या निवडणुकीमध्ये एक घटक म्हणून उभं करण्यात आलेलं आहे, जसं की वंचित आहे, जसं की ते परिवर्तन महाशक्ती आघाडी म्हणून आहे, बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी आहेत, याच्याशिवाय राज ठाकरे आहेत ज्यांचा म्हणजे किमान शहरी पट्ट्यामध्ये तरी परिणाम होईल.
हम्म हम्म. हो हो. राज ठाकरे.
तर या मतविभाजनाचा नेमका कसा इफेक्ट होतोय हे सुद्धा खूप महत्त्वाचं राहणार आहे. कारण आपण हरियाणाची जर निवडणूक बघितली तर प्रत्येक मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त उमेदवार जाट दिल्यामुळं आणि काही ठिकाणी ते इक्वेशन अशा पद्धतीनं आखल्यामुळं भाजपला त्याचा खूप फायदा झालेला होता.
हम्म हम्म.
आता या निवडणुकीमध्ये ते होतंय का याच्यावरती सुद्धा बरंच काही अवलंबून असेल.
आपण लोकसभेला बघितलं होतं की महाविकास आघाडीमध्ये एकमेकांच्या कडे एकमेकांची मतं ट्रान्सफर झालेली दिसली आपल्याला, मात्र महायुतीत तसं झालेलं दिसलं नव्हतं आपल्याला. लोकसभेला जे चित्र होतं तेच रिपीट होण्याची शक्यता वाटते.
लोकसभेपेक्षा उलट जास्त अवघड आहे यावेळी महायुतीसाठी वोट ट्रान्सफर. कारण आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की भाजपचा जो वोटर लोकसभेला अजित पवारांच्या उमेदवाराला मतदान करत होता तो का करत होता? कारण त्याला माहिती आहे मोदींना निवडून द्यायचं शेवटी.
हां हां
आता इथं मोदी नाही आहेत, तरीसुद्धा त्यांना जर अजित पवारांची साथ द्यायची असेल तर ते का देतील? म्हणजे लोकसभेनंतर सुद्धा आपण बघितलेलं होतं की भाजपच्या वर्तुळातून थेट टीका होत होती की अजित पवारांना सोबत घ्यायची काय गरज होती, संघाच्या मुखपत्रातून लेख लिहिले जात होते.
हो,
मग कदाचित एक अरेंजमेंट अशी पण दिसते की अजित पवारांनी त्यांच्या त्यांच्या लाईनवरती बोलत राहायचं. शाहू फुले आंबेडकर ही जी लाईन आहे ती त्यांनी सोडायची नाही, त्यांनी नवाब मलिकांना उमेदवारी द्यायची, त्यांनी थेटपणे अल्पसंख्याकांच्या मुद्द्यांचं समर्थन करायचं, विरोध करायचा की महाराष्ट्र हे खपवून घेणार नाही म्हणून वगैरे.
बटोंगे कटोंगेला विरोध पण करायचा. हां.
हे कसं ajitpawar बोलू शकतील की जे म्हणजे भाजपच्या परवानगीशिवाय कसं बोलू शकतील की जर एवढं सगळ्या गोष्टी भाजपनंच त्यांना करून दिलेल्या आहेत. मला वाटतं ही एक ठरलेली रणनीती आहे की अजित पवारांना एक तेवढी स्पेस जी आहे ती भाजपनं उपलब्ध करून दिलेली आहे, त्या लाईनमध्ये ते बोलत राहतील की जेणेकरून त्यांचा वोटर तरी किमान त्यांच्यासोबत राहील.
हम्म हम्म.
कारण नाहीतर हे वोट ट्रान्सफर होणं जे आहे ते खूप अवघड गोष्ट आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला आपण बघितलं होतं की हे वोट ट्रान्सफर बऱ्यापैकी नीट झालेलं होतं. अनेकांना चिंता होती की काँग्रेसचा जो वोटर आहे तो शिवसेनेला कसा देईल, कारण दिली मतं आहे, बऱ्यापैकी दिली.
हो हो, पण त्यांनी दिली मतं
त्यामुळं महायुतीच्या दृष्टीने हे चॅलेंज आहे ते खूप मोठं आहे. अजित पवारांचा वोटर भाजपकडे जाणं आणि भाजपचा अजित पवारांच्याकडे येणं हे आता तर लोकसभेपेक्षा जास्त अवघड आहे, कारण आता मोदी नाही आहेत.
जास्त.
त्यामुळे ही गोष्ट जी आहे ती खूप चॅलेंजिंग त्यांच्यासाठी आहे असं मला वाटतं.
एक मराठीचा मुद्दा म्हणजे मराठी अस्मितेचा मुद्दा एक महत्त्वाचा ठरतोय आणि mumbai मध्ये adani चा मुद्दा एक होतोय.
हो,
तर हे मुद्दे या निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष जरी वापरत असले तरी ते लोकांमध्ये येत आहेत का?
मराठीचा मुद्दा या अर्थानं म्हणजे महत्त्वाचा होता की दोन आपल्या महाराष्ट्रातल्या प्रादेशिक पक्षांची शकलं झालेली आहे आणि वारंवार म्हटलं गेलं की हे महाशक्तीनं घडवून आणलेलं आहे.
हम्म हम्म.
आपण बघितलं की गेल्या 5 वर्षामध्ये अनेक प्रकल्पसुद्धा महाराष्ट्राचे gujrathला गेले आणि एकाच राज्यामध्ये कसे जात आहेत की जर समजा बाहेर जात असतील, इतर राज्यांना मिळत असतील तर दुसरीकडे गेले तर एक वेळ आपण समजू शकतो की केवळ सगळे प्रकल्प काही महाराष्ट्रातच यायला पाहिजेत असं नाही आहे.
हो.
पण ज्यावेळी प्रत्येक वेळी ती गोष्ट gujrathमध्येच जाते त्यावेळी त्या गोष्टीचा मुद्दा जो आहे तो जास्त महत्त्वाचा ठरतो. आणि शेवटी हे सगळे गोष्ट करणारे लोक दोन गुजराती आहेत, त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण हे गुजराती लोक चालवत आहेत का, या गोष्टीचा एक फटका कुठेतरी भाजपला या सगळ्या राजकारणामध्ये बसताना दिसतोय.
हम्म हम्म.
भाजपचा म्हणजे जरी चेहरा आता इथले सगळे नेते तर त्यांचे आहेत मराठी, महाराष्ट्रीयनच आहेत, पण तरीसुद्धा महाराष्ट्रीयन आयडेंटिटीशी जुळवून घेणं हे त्यांना थोडंसं अवघड होतंय, कारण हे शेवटी मोदी शहांचं राजकारण आहे हे लोकांना माहिती आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळेच कदाचित एकनाथ शिंदेंना सोबत घेतल्यानंतर कमी जागा असूनसुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, कारण या सगळ्या खेळामध्ये जर मुख्यमंत्रीपदसुद्धा भाजपनं स्वतःकडे ठेवलं असतं तर ती गोष्ट आणखीन लोकांच्या म्हणजे त्यांना चीड आली असती या सगळ्या गोष्टीची.
हम्म. चीड आलीस.
आता अजित पवारांना पण सोबत घेतलेलं आहे, त्यामुळं मराठी किंवा महाराष्ट्रीयन अस्मितेचे हे मुद्दे थोडेसे नलिफाय करण्यासाठीच कदाचित हा सगळा प्रयत्न भाजपनं केलेला आहे. कुर्बानी पण त्याच्यासाठी दिली की मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेतलेलं नाही आहे. पण तरीसुद्धा या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा मुद्दा मुंबईच्या दृष्टीनं तर adani आणि धारावीचा पुनर्विकास हा आहे. पण त्याच्यामध्ये पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा त्याच्याबद्दल एकमत आहे का, कारण sharadpawar आणि अदानींचे संबंध कसे आहेत हे आपल्याला माहिती आहे.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे अदानींचं टॅलेंट सगळ्यात पहिल्यांदा ओळखणारे स्वतः पवारच आहेत.
हा, ते जग जाहीर आहे.
आत्मचरित्रामध्ये अगदी धडपडणारा युवक म्हणून ते त्यांची तिथं त्यांनी वाहवा केलेली होती.
हम्म.
आणि जाहीरनामा पण जर आपण बघितला तर उद्धव ठाकरेंचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये याचा उल्लेख आहे की धारावीचं कॉन्ट्रॅक्ट आम्ही रद्द करू, त्याचा पुनर्विचार करू.
हम्म. रद्द कर.
महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये असा उल्लेख नाही आहे. त्यामुळं एकत्रित राजकारण करताना काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. काँग्रेस विशेषतः rahulgandhi थेटपणे अदानींच्या विरोधात बोलतात.
हो हो.
काँग्रेसचे काही खासदार आहेत मुंबईतले, वर्षा गायकवाड, त्या पण थेटपणे बोलतात, बरोबर, आणि ठाकरे पण बोलतायत.
कारण त्या तिथल्याच आहेत आणि.
पण ही गोष्ट sharadpawar काही थेटपणे बोलताना आपण बघितलेले नाही आहेत.
हम्म.
त्यामुळं हा मुद्दा एकत्रितपणे महाविकास आघाडीनं सुद्धा त्यांच्या अजेंडावरती आक्रमकपणे आणलेला नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि सोबतच भाजपचं आता म्हणणं हे पण आहे की याचं टेंडर तर तुमच्या काळामध्ये दिलं गेलेलं होतं. अर्थात त्या गोष्टी खूप नंतर बदललेल्या आहेत.
हम्म.
असं काही नाही आहे की धारावीचा पुनर्विकास कुणालाच नको आहे, पुनर्विकास व्हायला हवा, झोपडपट्ट्यात जाऊन ते चित्र बदललं तर पाहिजे, पण ते करताना काही नियम असतात.
हो.
आधीच ठरवायचं की कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं आणि त्याच्यानुसार नियम करायचे. असं जर तुम्ही केलं तर मग ती ज्या पद्धतीचे राजकारण आहे किंवा अदानींनाच कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आहे असं ठरवूनच ती निविदा काढली होती का, अशी शंका यावी इतपत सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं एक दिसतंय की या सगळ्याबद्दल जितकं ठाकरे आणि काँग्रेस बोलते तितकं पवार तर बोललेले नाही आहेत. त्यामुळं खरोखर तो मुद्दा किती प्रभावीपणे पोहोचतोय मुंबईत याचा परिणाम 100% होईल, कारण अनेक लोक अफेक्ट झालेले आहेत. आणि केवळ धारावीचा पुनर्विकास नव्हे, ज्या मिठागराच्या जमिनी दिल्या गेलेल्या आहेत, शेवटच्या 3 कॅबिनेटमध्ये जवळपास 150च्या आसपास निर्णय झालेले आहेत आणि त्या निर्णयामध्ये काय चित्र बदलून टाकलेलं आहे यांनी.
हम्म, हम्म. हो
चर्चा तर अशी पण झाली की काही GR नंतर वेबसाईटवरून गायब झाले.
हो हो.
त्यामुळं हे जे शेवटच्या दिवसामध्ये घडलेलं आहे, आपण कल्पना करू शकत नाही की जी मोकळी जमीन मुंबईमध्ये थोडीफार वाचलेली आहे ती जर आता अदानींच्या घशामध्ये जाणार असेल आणि तिथं जर बिल्डिंग उभ्या राहणार असतील तर मुंबईचं चित्र नेमकं काय वेगानं आणि किती पद्धतीनं बदलू शकतं की जे पर्यावरणाच्या दृष्टीनं घातक असेल. त्यामुळं या सगळ्याच गोष्टींची खरं जास्त गांभीर्यानं चर्चा व्हायला हवी होती, पण दुर्दैवानं ती होताना काही दिसली नाही.
दिसत नाही. शेवटचा प्रश्न की काय एकंदरीत, म्हणजे हा ऑब्वियस प्रश्न आहे की काय वाटतं निकाल कसा असू शकेल?
खरं तर आता 23 तारखेला काय घडेल हे सांगणं खूप अवघड आहे आणि जो कोणी सांगेल तो म्हणजे अगदी रोखठोकपणे त्याच्यासाठी म्हणजे आपली मान आधीच सुरीखाली दिल्यासारखं आहे.
हां हां.
कारण आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून निवडणुकांचा पॅटर्न जो आहे तो किती वेगानं बदलतोय. म्हणजे हरियाणामध्ये सुद्धा सगळे असे म्हणत होते की काँग्रेस येईल, अचानकपणे तिथं चित्र बदललं. आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा जो मोमेंटम होता तो राहिलेला नाही असं सुरुवातीला सगळ्यांना वाटत होतं, पण गेल्या जवळपास 8-10 दिवसांपासून जे मुद्दे आहेत ते खूप वेगानं बदलत आहेत आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडी रिंगणामध्ये आहे असं एक चित्र दिसतंय सध्या तरी. त्यामुळं एज वाईज जर बघितलं तर महाविकास आघाडी दिसतीये, पण ते एज राखण्यामध्ये ते किती यशस्वी होत आहेत आणि भाजप त्याला किती काउंटर करते. कारण एक आहे की म्हणजे ajitpawar आणि एकनाथ शिंदेच्याबद्दल हे म्हटलं जातं की ते छोट्या इलेक्शनचे मास्टर्स आहेत, आमदार कसे टिकवायचे हे त्यांना माहिती आहे आणि निवडणूक हा गेम जो आहे तो शेवटी इलेक्ट्रॉल मॅनेजमेंट असेल, संसाधनांचा वापर असेल, या सगळ्याचा पण आहे.
हम्म.
तो ते कशा पद्धतीनं करतायत, मायक्रो मॅनेजमेंट ते कसं करतायत. आणि एक गोष्ट भाजपनं हुशारीनं केली की ही निवडणूक जी आहे ती जास्त ठाकरे आणि पवारांच्या विरोधात होऊ दिली नाही.
हम्म, हम्म. पण ते पहिले काही दिवस ते बोलले, पण नंतर मला असं वाटतं आता गेल्या 5-6 दिवसांपासून त्यांनी
10 सभा नाही, पंतप्रधान मोदी तर 10 सभा झाल्या, 10 सभामध्ये त्यांनी नाव सुद्धा घेतलं नाही शरद पवारांचं.
हम्म, हम्म.
लोकसभेला 4-5 महिन्यांपूर्वी ते अगदी भटकते आत्मा, नकली संतांपासून बोलत होते, पण या निवडणुकीमध्ये 10 सभांमध्ये त्यांनी काहीही बोलणं टाळलं.
हो हो.
त्यामुळं एक प्रकारे डाऊनप्ले करण्याचा एक प्रयत्न झाला की जर काही सिम्पथी फॅक्टर असेल तर तो आपल्या बाजूनं उगीच वाढवायला नको, म्हणून त्यांनी ही हुशारी केली.
हम्म, हम्म.
त्याचा त्यांना किती फायदा होतोय हे आपल्याला 23 तारखेला कळेलच. पण एक नक्की आहे की मला असं वाटतंय की निवडणूक खरी जी आहे ती कदाचित 23 तारखेनंतर सुरू होईल, कारण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही समीकरणांची फेरआखणी होतीये का, काही नव्यानं जुळवाजुळव होतीये का, याच्यावरती सुद्धा आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यामुळं प्रेडिक्ट करणं या क्षणाला तरी खूप अवघड आहे.
प्रशांतने खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे की खरी निवडणूक ही 23 तारखेनंतर सुरू होणार आहे. आपणही बघत राहूच. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.